आज सोमवारी वर्षातील पहिलाच सोमप्रदोष आलेला आहे. आता जानेवारी महिन्याची सांगता होत आहे. तसेच मराठी वर्षातील पौष महिन्याची सांगता देखील होत आहे. जानेवारी महिना संपताना अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे. सोमवार हा दिवस महादेवांना समर्पित आहे. याच दिवशी प्रदोष आणि मासिक शिवरात्री या दोन्ही महादेवांना समर्पित असलेल्या व्रते एकाच दिवशी आलेली आहे. हा एक शुभ योग मानला जातो आणि या शुभ योगाच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायाचे निश्चितच फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा हा उपाय सांगणार आहे. आज सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे लावा फक्त1दिवा. हा दिवा लावल्याने 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमच्या मनातील कठीणातली कठीण इच्छा हे पूर्ण होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष हा दूर होईल. तर असा हा दिवा कोठे लावायचा आहे, कोणत्या वेळेस लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या दिवशी शिवतत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय, सेवा, उपासना ह्या खूप प्रभावी ठरत असतात. आज तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर 9:30 वाजेपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात असतात. या दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. तसेच दिव्याला आयुष्यातील गरिबी दूर करणारा देखील मानला जातो. ज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी आपण देवाजवळ दिवा हा लावत असतो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. जेव्हा आपण देवाजवळ दिवा लावून एखादी इच्छा व्यक्त करतो किंवा एखादी सेवा करतो तेव्हा ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. त्यामुळे दिव्याला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणून कोणतेही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करत असतो आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करत असतो. इतकं महत्त्व या दिव्याला.
दिले जाते. आणि याच दिव्यासंबंधित आपण विशेष स्थितीवरती काही उपाय जर केले तर आपल्याला त्या दिवसाचं महत्त्व प्राप्त होत असतं. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी देखील एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली अशी मातीची पंती घेऊ नका, नाहीतर त्याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. एक चांगली पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यात तिळाचं तेल घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे तुमच्या घरामध्ये तेल आहे तुम्ही घालू शकता. त्यावर तुम्हाला तीळ टाकायचे आहे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही त्या दिव्यामध्ये तूप घालू शकता. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला हा जो दिवा आहे हा ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या झाडापाशी. बेलाच्या झाडामध्ये साक्षात महादेव वास करत असतात आणि या झाडामध्ये या प्रदोषच्या दिवशी सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात असतात. जो व्यक्ती मनोभावे तिथे हा जो दिवा लावून 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करतो त्या व्यक्तीवरती कोणतेही वाईट संकट, दुःख, अडचणी येत नाही. म्हणून येथे हा दिवा लावून तुम्हाला 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही भगवान महादेव, माता पार्वती यांचे नामस्मरण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही भगवान महादेव, माता पार्वती यांचे नामस्मरण करायचे आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल व्यक्त करायची आहे. घरातील ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घराजवळ बेलाचे झाड नसेल तर हा दिवा तुम्हाला देवघरामध्ये जे शिवलिंग असते तर त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. देवघरासमोर बसूनच ही जी सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ त्या वृक्षाखालीच टाकायचे आहे आणि दिवा स्वच्छ धुवून वापरायला घेऊ शकता. जर हा दिवा तुम्ही घरात लावणार असाल तर तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडण होत असेल, बऱ्याच वेळा अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत असतात. नवरा बायकोचे असेल किंवा मुलं सतत किरकिर करत असतील, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल तर तुम्हाला आजच्या दिवशी.
तुमच्या घरच्या ईशान्य दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्याला रुद्राभिषेक करायचा आहे. जर या दिवशी तुम्ही त्या दिशेला रुद्राभिषेक केला तर सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात, कारण ईशान्य दिशा ही समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते. त्यामुळे रुद्राभिषेक सुद्धा याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी निश्चित फलदायी ठरत असते. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलाची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत काहीतरी संकट अडचणी वारंवार येत असतील, कोणतेही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये कोणतेही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्हाला घरामध्ये ईशान्य दिशेला शिवपार्वतीचे चित्र लावायचे आहेत. त्यामध्ये भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र असतात. असे एकत्रित चित्र जे आहे तुम्हाला घ्यायचे आहे आणि घरच्या ईशान्य दिशेला लावायचे आहे. यामुळे घरामध्ये नेहमी आनंदाचे वातावरण राहते, मुलांची प्रगती होते, कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात, कोणाच्याही मनामध्ये वाईट विचार येत नाहीत. भगवान शंकराचा परिवार हा आदर्श परिवार मानला जातो आणि आपला परिवार देखील भगवान शिवशंकरासारखाच असावा यासाठी आपल्याला असं चित्र जे आहे आपल्या घराच्या ईशान्य दिशेला लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी भगवान महादेवांना म्हणजेच शिवलिंगावरती एक तरी बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बेलपत्र अर्पण केल्यानंतर मनातील इच्छाही अवश्य व्यक्त करावी. असं म्हणतात, या दिवशी जो व्यक्ती मनोभावे शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करतो त्याचा सर्व इच्छा पूर्ण होतात. हे छोटे छोटे उपाय तुम्हाला सोमप्रदोषच्या दिवशी करायचे आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.